राम राम मंडळी, चहा प्यायला या सगळ्यांनी. सकाळच्या उन्हात एक चहा प्यायचा आनंद ना जबरदस्त असतो. नमस्कार, बघूया लाईव्हला कोण कोण येत आहेत. नमस्कार मंडळी, राम राम सगळ्यांना. चहा प्यायला या सगळ्यांनी. निसर्गाच्या वातावरणात एक कप गरम गरम चहा या थंडीमध्ये आल्हाददायक असते, मजा येते, बरं वाटतं सकाळ सकाळ. तुमचा चहा झाला का? कमेंट करून सांगा. कुठून बोलताय, कुठून पाहताय, कमेंट करून नक्की सांगा. निसर्गाच्या वातावरणात, निसर्गरम्य वातावरणात चहा प्यायला कधी पण आपल्याला एकदम मस्त वाटतं. तुमचा चहा झाला का? कमेंट करून नक्की सांगा. कसे आहात सगळेजण? आणि रामराम बोलायला पण विसरू नका मंडळी. सकाळ सकाळचा एक ताजा अनुभव आणि एकदम थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळे एक चहा जबरदस्तवाला, मजा येते. मंडळी, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. एक कावळ्यावरती कविता अपलोड केलेली आहे, तर ती जाऊन नक्की पहा. एक होता कावळा अशी ती कविता आहे, शॉर्ट्स व्हिडिओमध्ये अपलोड आहे, तर ती जाऊन तुम्ही जर पाहिली नसेल तर सगळ्यांनी नक्की पहा. जाता येता एक लाईक करायला विसरू नका. आणि खाली पोल दिलेले आहेत, तर त्या पोलमध्ये सुद्धा तुमचं वोट नक्की टाका, जेणेकरून आपल्याला तुमची माहिती होईल कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण. आजचा रविवारचा दिवस आहे, सगळ्यांची सुट्टीचा दिवस आहे आणि या सुट्टीच्या दिवशी म्हणून तर आपण लाईव्ह आलेलो आहोत. सकाळी सगळेजण आपल्या लाईव्हला भेटतील आणि बोलतील या संदर्भावरून आपण लाईव्ह आलेलो आहोत.
नमस्कार, 4 मंडळी लाईव्हला जोडले गेलेले आहेत. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. नमस्कार मंडळी, आता 9 जण जोडले गेलेले आहेत. मंडळी, चॅनलवरती कावळ्याची कविता अपलोड केलेली आहे, जर ती तुम्ही पाहिली नसेल तर जरूर पहा जाऊन आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. छान छान व्हिडिओ आपण घेऊन येतोय. सकाळचे साधारण वाजलेले असतील 10 वाजले असतील, 9:30 झालेले आहेत. आणि रामराम सगळ्यांना, रामराम मंडळी. तर तुम्ही सुद्धा रामराम करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमचं नाव गाव जर मला सांगितलं तर तुमच्याशी बोलायला मला सोपं होईल. सकाळचा चहा कोण कोण पितो कमेंट करून सांगा. आवडतं का चहा तुम्हाला प्यायला सकाळचा? आणि या निसर्गरम्य वातावरणात आपण चहा पित असतो, फिरत असतो सगळीकडं आणि व्हिडिओ बनवत असतो. तर आता सुद्धा आपण व्हिडिओ बनवले मगाशी थोड्या वेळापूर्वी, तर त्या आपल्या चॅनलवर अपलोड आहेत, जाऊन नक्की पहा. कॉमेडी व्हिडिओ आहेत. आता 8 जण लाईव्हला जॉईंट आहेत. नमस्कार सगळ्यांना, रामराम. चहा प्यायला या सगळ्यांनी आणि वोट सुद्धा करा आणि लाईक सुद्धा करा. तर कुठून बोलताय किंवा कुठून पाहताय कमेंट करायला विसरू नका. तुमच्याकडे सकाळ झाली का <laughs> तुमची? नसेल झाली तर झोपून जावा अजून बिंदास. नमस्कार, 15 जण आहेत लाईव्हला. आजचा रविवार आहे, रविवारच्या दिवशी भरपूर जणांना सुट्ट्या असतात आणि या सुट्टीच्या दिवशी आपण लाईव्ह आलेलो आहोत. मला तर आता असं वाटतं दर रविवारी आपण लाईव्ह यायला पाहिजे, जेणेकरून नवीन नवीन आपल्या प्रेक्षकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. राम राम मंडळी, सगळ्यांना शुभ सकाळ, जय शिवराय आणि नमस्कार सगळ्यांना. तर राम राम करायला विसरू नका, तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये वोट करायला विसरू नका. 15-12 जण लाईव्ह आहेत. सकाळचा चहा कोणी कोणी घेतला हे कमेंट करून नक्की सांगा. उठलात का? तुमची सकाळ झाली का? आणि जर अजून सकाळ झाली नसेल तर गपचूप थंडगार थंडीमध्ये गपचूप अंथरून पांघरून घेऊन मुरगुटी मारून झोपून जा, म्हणजे तुम्हाला पटकन दुपारच्या वेळेत उठा, जेव्हा तेव्हा ऊन असेल भरपूर, थंडी पण लागणार नाही, विषयच नाही ना. राम राम सगळ्यांना. आणि कसे आहात सगळेजण कमेंट करून नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपली व्हिडिओ शेअर करा. कॉमेडीच्या व्हिडिओ आपण अपलोड केलेल्या आहेत चॅनलवरती आपल्या, तर त्या व्हिडिओ तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि कॉमेडीची शॉर्ट्स व्हिडिओ आपण अपलोड केलेली आहे आणि त्याच्यानुसार सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह करेन, कवितेवरून लाईव्ह आहे, तर ती सुद्धा तुम्ही नक्की पहा. जबरदस्त आहे ती कविता, जर ती तुम्ही ऐकली नसेल तर नक्की ऐका जाऊन. कावळ्यावरतून कविता आहे. कावळे तर सगळीकडे असतात, पूर्ण भारत देशात कावळे पाहायला भेटतात. तर जे तुम्ही ते कावळे जास्तीत महाराष्ट्रात दिसतात, पण कावळा हा पक्षी सगळीकडे असतो. तर त्या कावळ्यावरती, काळ्या कावळ्यावरती आपण एक व्हिडिओ केलेली आहे. ती व्हिडिओ जाऊन शॉर्ट्स व्हिडिओमध्ये जाऊन आपल्या चॅनलच्या शॉर्ट्समध्ये चेक करा आणि ती व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला फार आवडेल. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती शेअर करा. चांगला ऊन येतोय आता, ऊन आल्यामुळे जरा आपल्याला थंडी जरा जाईल, आपली निघून जाईल. थंड वातावरण आहे भरपूर इकडे. तर तुम्हाला जर आपल्या व्हिडिओ नक्की नोटिफिकेशन येत नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओच्या तुम्हाला पटापट नोटिफिकेशन येतील. कॉमेडी व्हिडिओ आपण सतत अपलोड करत असतो, त्याच्या बाजूने व्लॉगसुद्धा, व्लॉगचे शॉर्ट्स, मिनी व्लॉग ह्या सगळ्या गोष्टी चॅनलवर येत असतात. तर त्याची तुम्हाला माहिती नसेल तर नक्की माहिती करून घ्या व्यवस्थित. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट भेटेल. जे चॅनलवर नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनीसुद्धा वोटिंग करा. आणि आता 17 जण लाईव्ह आहेत, तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? आणि बाकी तुमची सकाळ झाली का आणि कुठून बोलताय किंवा कुठून पाहताय आपल्याला हे कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला तुमच्याशी संवाद करायला सोपं होईल आणि तुमच्याशी बोलायला सोपं होईल. 20 जण लाईव्हला जोडले गेले आहेत. नमस्कार सगळ्यांना, रामराम मंडळी. सकाळचा चहा आपला संपलेला आहे, संपलाय चहा, आणि आता तुमच्याशी बोलण्यासाठी बसलोय या हिरव्यागार उन्हामध्ये. तुम्ही जर सकाळचं हिरवगार ऊन खात असाल तर कमेंट करून नक्की सांगा कुठच्या कुठच्या गावचे आहात तुम्ही आणि कुठून पाहताय. तुम्हाला जर बोलायचं असेल किंवा कमेंट सेक्शन आपला ओपन आहे, तिथे तुम्ही तुमचं गाव नाव सांगू शकता, जेणेकरून मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. आणि व्हिडिओ जर पाहिले असाल तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाकी कसे आहात सगळेजण, तुमची सकाळ झाली का, रविवारची सुट्टी कोणाला आहे? चला, तुम्ही जर बोलणार नसाल तर मी जातो. खूप कामं आहेत आज. आजचा रविवार खूप ऑर्डर असतात आपल्याला आणि आपण शेफ आहे, जेवण बनवतो. तर इंडियन चायनीज तंदूर तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, आपण सगळं बनवून देतो. आणि आता सकाळच्या कोवळ्या उन्हात आपण बसलोय. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटतात आपल्या ह्या कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जाऊन व्हिजिट करा चॅनलला आणि नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या. बाकी भेटू दुसऱ्या पुन्हा एकदा लाईव्हमध्ये. आता 9:39 झालेत, तर बाय बाय. तुम्ही सुद्धा झोपा, तुमचे सुद्धा सुट्टीचे दिवस असतील आणि त्या सुट्टीच्या दिवसात मजा करा सगळ्यांनी. ला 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 ला. मस्त एकदम झाडाच्या खाली बसले बघा. माझ्या मागे झाड कुठचं आहे जर तुम्हाला समजलं तर कमेंट करून नक्की सांगा.
15 जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत आणि चांगली गोष्ट आहे. खूप जण लाईव्हला येतात आणि आपल्याशी बोलत नाहीत, पण मग आपल्याला कळत नाही की कोणाला कोणाचं नाव किंवा कोणाचं गाव हे कळत नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही लाईव्हला जॉईंट आहात आणि जर आपल्याशी बोललात तर मला तुम्हाला चॅटिंग करायला, संवाद करायला सोपं होईल. तुमचं नाव गाव समजलं तर मला माझे सबस्क्रायबर कुठच्या गावातले आहेत, त्यांचं नाव काय याची माहिती होईल आणि चांगल्यापैकी ओळख होईल आपली. मस्त वाटतं एकदम सकाळ सकाळ कोवळ्या उन्हात. ला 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 ला. रामकृष्ण हरी माऊली सगळ्यांना आणि राम राम. चला भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, नवीन लाईव्हमध्ये. तर तुम्ही आलात आपल्या लाईव्हमध्ये, हजेरी दाखवली त्याबद्दल तुमचं मनापासून आभार, धन्यवाद. आणि मंडळी व्हिडिओ शेअर सुद्धा करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. चला आता निघूया आपण, बाय.